आज यल्लमा यात्रा, कासेगावची यात्रा आहे. तर आज यात्रेचा दुसरा दिवस आहे. तर यात्रेच्या दुसऱ्या दिवशी बघा, सर्व जोगती मंडळी देवीचा जग घेऊन देशमुख यांच्या वाड्यावर येतात बघा. आणि अतिशय छान असा सोहळा आपण आतमध्ये पाहणारी आहोत. बघा किती जग आणलेले आहेत बघा इकडे मित्रांनो. तर आता आपण सगळे जग आणि सगळे देवांचे दर्शन घेणार आहोत. सर्व आराधी मंडळी, जोगती मंडळी इथं देशमुख वाड्यावर आलेले आहेत. असा सोहळा आपण वाड्यामध्येही पाहणार आहोत. चला, आता आपण वाड्यातला उत्सव बघणार आहोत.